मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला तो म्हणजे कितीतरी मावळ्यांच्या समर्पणावरती, त्यागावरती आणि त्यांनी केलेल्या सहकार्यावरती. एवढा प्रचंड मोठा लढा, याच्यासाठी पैसा लागणं साहजिकच आहे. बऱ्याच गोष्टी, सगळ्या गोष्टी जुळवून आणणं ही सोपी गोष्ट नाही. पण जिथं तिथं मराठा बांधव सहकार्य करत गेले, मराठा बांधवातले मावळे समर्पण देत गेले, स्वतःचं सहकार्य देत गेले आणि त्याच्यामुळंच हा लढा इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात आज उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. अंतरवली सराटीतले हे काही व्हिडिओ आहेत, तुम्हाला तो पहिल्यांदा दाखवतो. हा व्हिडिओ आहे अंतरवली सराटीतला. आत्ता पाठीमागं झालेली जरांगे पाटलांची भव्य दिव्य आणि प्रचंड मोठी महाकाय अशी सभा आणि त्या सभेच्या निमित्तानं बऱ्याच गावातनं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातनं मराठा समाज एकवटला होता. मराठा बांधव तिथं आले होते आणि तिथं आल्याच्या नंतर रस्ता पूर्ण ब्लॉक होता. कितीतरी किलोमीटरपर्यंत रांगा पाहायला मिळत होत्या आणि या सगळ्या रांगा असताना सुद्धा मराठा बांधव मग जिथं जमून तिथं ती गाडी लावायची आणि तिथून सभेच्या दिशेनं जे लावलेले बलून होते त्या बलूनकडे पाहायचं आणि सभेच्या दिशेनं निघायचं. मध्ये येणारं शेत, वावर, कोणाचा कापूस आहे, कोणाचा ऊस आहे, कोणाचा कशाचा बाग आहे, सगळं तुडवत तुडवत हे मराठा बांधव त्या सभेच्या ठिकाणी येत होते. आणि साहजिकच बोटावर मोजण्या एवढे लोक नव्हते, त्याच्यामुळं त्यांच्यावर नियंत्रण करणं सोपं नव्हतं. हा समाज प्रचंड मोठ्या संख्येनं होता आणि त्यांच्यावरती नियंत्रण या सगळ्या गोष्टी शक्यच नव्हत्या. जिथून ज्याला जमन तशी त्यानं पायवाट काढत ती सभा जवळ करायचं काम केलं. आणि मग हे सगळं करत असताना साहजिकच मध्ये येणारा कापूस वरगडत होता, मध्ये असणारं कोणाची पिकं वरगडत होती, एखाद्याला भूक लागली तर त्यानं ऊसाची दांडके टिपरं तोडायला सुरुवात केली होती. आणि मग ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं हा सगळा विषय चालू होता आणि या सगळ्या गोंधळात, या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं नुकसान झालं, पण कोणी काही शब्द काढला नाही. प्रत्येकानं ते झालेलं नुकसान समाजासाठी सहन केलं. म्हणजे जी जमीन दिली होती त्यातलं तर उभं पीक काढलंच होतं, सभेसाठी असणारी जमीन, पण त्या सभेच्या आजूबाजूची जी जमीन होती तिच्यामध्ये बांधव तिथं एकवटत असताना, एकत्र येत असताना कितीतरी एकरमध्ये त्याचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा व्हिडिओच्या माध्यमातून ते स्पष्टपणे आपल्या लक्षात येत आहे. पण कोणत्या शेतकरी बांधवांना तोंडातनं साधा शब्दसुद्धा काढला नाही. समाजासाठी हे सगळं समर्पण, समाजासाठी हे सहकार्य, हा त्याग खरंच मोलाचा आणि महत्त्वाचा वाटायला लागतो. त्या शेतकरी बांधवांना मदतीसाठी काही रक्कम जाहीर झाली ती वेगळी गोष्ट, परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना हे सहन करणं, त्या झळा स्वतःला लावून घेणं, पण समाजासाठी कोणालाही शब्द न बोलता हे समर्पण देणं खरं तर ही खूप मोलाची गोष्ट मला वाटायला लागते. त्या सगळ्या शेतकरी बांधवांना, त्या सगळ्या मावळ्यांना ज्यांनी हा त्याग सहन केला, ज्यांनी हे सहकार्य केलं, स्वतःचं समर्पण या समाजाच्या मोठ्या लढ्याला दिलं, त्या सगळ्या शेतकरी बांधवांना खरंच मनापासून सलाम.